नमस्कार, मी सुरेश शिंदे. आपण पाहतात तळेगाव टाईम्स न्यूज. आत्ता आपण वराळे येथील जिल्हा परिषद शाळेमध्ये आहोत. आज या ठिकाणी अ, जागतिक महिला दिनानिमित्त rotary club of Talegaon Dabhade challengers आणि R C C Talegaon Dabhade challengers यांच्यामार्फत अ, एक अ, विशेष असा कार्यक्रम झाला. नक्की कोणता कार्यक्रम होता याबाबत आपण लवकरच माहिती जाणून घेणार आहोत.
सर्वप्रथम सगळ्यांनी शांत व्हा. हॅलो बच्चा कंपनी, आवाज येतोय का माझा? आवाजच येत नाहीये ह्याचा. संपली का तुमच्या शाळेची चार्जिंगच देतोय. आवाज येतो? त्याच्या आवाजात दम आहे म्हणून चा- म- घाबरला बरं का. अं, हो, चालेल सर, नंतर मी बोलते.
तळेगाव चॅलेंजर्स यांच्या माध्यमातून आपल्या शाळेमध्ये अतिशय असं दोन मौलिक हिरे म्हटलं तरी चालतील की ते आम्हाला आज मिळाले आणि दोन्ही पण मार्गदर्शकांनी, व्याख्यात्यांनी अतिशय सुंदर असं मार्गदर्शन या ठिकाणी आम्हाला आणि आमच्या मुलांना केलं. त्याबद्दल शाळेच्या वतीनं मी दोन्ही पण मान्यवरांना, डॉक्टर आदरणीय लताजी पुणे आणि आदरणीय कदम मॅडम, या दोन्ही मान्यवरांचं मी शाळेच्या वतीनं, शाळे शाळा व्यवस्थापन समितीच्या वतीनं आणि हा कार्यक्रम ज्यांच्यामुळे या ठिकाणी आयोजित झाला त्या आमच्या रोटरी क्लब तळेगाव चॅलेंजरच्या अध्यक्षा आदरणीय राजीवडे मॅडम, आपलं मी खरंच मनापासून खूप आभार व्यक्त करतो की आपल्यामुळे हा कार्यक्रम या ठिकाणी संपन्न झालेला आहे. तेव्हा मी शाळेच्या वतीनं पुन्हा एकदा आपलं मनपूर्वक धन्यवाद आणि आभार व्यक्त करतो. आणि फक्त शेवटच्या पाच मिनिटात कार्यक्रम संपन्न होत आहे. इकडे इकडे मध्ये राहिले बघा, इकडे
ए ए, ए बाजूला सर, मला पाय जागा द्या पटकन उरकायचं तुला.
इकडे समोर द्या, समोर समोर.
तिकडे झाले, तिकडे झाले, तिकडे.
मुलं शांत राहायचे मुलं.